नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत. एक्झाम ओरिएंटेड सर्व प्रश्न असणार आहेत मित्रांनो. येणारी कोणतीही परीक्षा असो, सर्वांसाठीच आपण हा प्रश्नसंच काढलेला आहे. येणाऱ्या तुमच्या परीक्षेमध्ये यातून 2 ते 3 प्रश्न नक्कीच पाहायला मिळतील मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे आपला, कोणता ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे? तर बुध हा ग्रह आहे सूर्याच्या सर्वात जवळ. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणते अभयारण्य गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि ते कोणत्या राज्यात आहे? तर बऱ्याचदा अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले गेलेले आहेत मित्रांनो, की आपल्या भारतातील कोणते अभयारण्य आहे जे की गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर कांजीरंगा अभयारण्य आहे ते, आणि ते कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यामध्ये आहे. भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देतात? तर आपल्या भारताचे सरन्यायाधीश हे आपल्या भारताच्या राष्ट्रपतींना शपथ देतात. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यग्रहण केव्हा होते? तर जेव्हा सूर्य आणि पृथ्वी यामध्ये चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होते. बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आणि नागरहोल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये आहेत हे राष्ट्रीय उद्यान. कोणते कोणते? बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आणि नागरहोल राष्ट्रीय उद्यान हे आहेत कर्नाटक राज्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किती असावे लागते? तर 25 वर्ष पूर्ण असावे लागते लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी. लोकसभा अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर लोकसभेचे उपसभापती यांच्याकडे करतात. लोकसभा अध्यक्ष आपला राजीनामा लोकसभेचे उपसभापती यांच्याकडे सादर करतात. नेक्स्ट क्वेश्चन, स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले सभापती होते गणेश वासुदेव मावळणकर. भारतीय संसदेची 3 अंग कोणती आहेत? तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा ही आहेत. पहा पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेच्या सदस्यांचे किमान वय किती असावे लागते? तर 30 वर्ष असावे लागते. राष्ट्रपती पदाची रिक्त जागा किती कालावधीत भरली जाणे आवश्यक आहे? तर 6 महिन्यात ही जागा भरली जाणे आवश्यक आहे मित्रांनो, राष्ट्रपती पदाची रिक्त जागा. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राज्यपाल यांच्याद्वारे केली जाते मुख्यमंत्र्यांची नियुक्ती. एका उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली किंवा हकालपट्टी करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार आहे राष्ट्रपती यांना. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ काय आहे? तर त्यांचा कार्यकाळ हा 6 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत ते कार्य करू शकतात.
निवडणूक आयोगाच्या प्रमुखाची नियुक्ती कोण करतात? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती करतात. चला पुढचा प्रश्न पहा. नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधान आहेत नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात पंचायती राजची तरतूद करण्यात आली आहे? तर कोणत्या कलमामध्ये आहे पंचायत राजची तरतूद? तर कलम 40 मध्ये आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद मूलभूत कर्तव्याबद्दल सांगते? तर अनुच्छेद 51 हे आहे मूलभूत कर्तव्याबद्दल आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये. हा सुद्धा प्रश्न मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे, याला सुद्धा स्टार मार्क करून घ्या. कोणती घटना दुरुस्ती आपल्या भारताची मिनी संविधान किंवा मिनी घटना दुरुस्ती म्हणून ओळखली जाते? तर 42वी घटना दुरुस्ती आहे, त्याला आपण मिनी संविधान किंवा मिनी घटना दुरुस्ती असं म्हणतो. चला पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचा जनक कुणाला म्हणतात? तर ॲडम स्मिथ यांना म्हटलं जातं अर्थशास्त्राचा जनक. भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? तर मिश्र अर्थव्यवस्था आहे. आपली भारतीय अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गरिबी हटाओ ही प्रसिद्ध घोषणा कोणत्या पंचवार्षिक योजनेत देण्यात आली? तर मित्रांनो, गरिबी हटावचा नारा हा 5व्या पंचवार्षिक योजनेतील आहे. तर ही योजना कोणत्या काळात चालली? तर 1974 ते 1979 या काळातील आहे 5वी पंचवार्षिक योजना. मित्रांनो, तुम्हाला आपल्या कंटेंटवरून लक्षात येतच असेल की सर्व प्रश्न एक्झाम ओरिएंटेड आहेत. सर्व काही आपण महत्त्वाचेच प्रश्न इथे काढलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर फॅदोमीटर हे वापरलं जातं समुद्राची खोली मोजण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोळ्याचा कोणता भाग प्रतिमा तयार करतो? तर रेटिना हा भाग तयार करतो प्रतिमा. कोणत्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा किंवा दृष्टी कमी होते? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होते. जम्मू आणि काश्मीरशी संबंधित कोणते कलम नुकतेच रद्द करण्यात आले आहे? तर कलम 370 आहे जम्मू आणि काश्मीरशी संबंधित. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर BR Ambedkar हे होते भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारा लाभलेला आहे? तर गुजरात राज्याला लागलेला आहे सर्वात लांब समुद्र किनारा.
आवाज किंवा आवाजाची तीव्रता मोजण्याचे SI एकक काय आहे? तर डेसिबल आहे. भारतीय राज्यघटनेत राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांची कल्पना कोणत्या देशातून घेतली आहे? तर आयर्लंड या देशातून घेतलेली आहे. व्हिनेगरचे रासायनिक नाव काय आहे? तर ॲसिटिक ॲसिड हे आहे व्हिनेगरचे रासायनिक नाव. पुढचा प्रश्न, लाफिंग गॅसचे रासायनिक नाव काय आहे? तर नायट्रस ऑक्साईड हे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते कोणता मूलभूत अधिकार संविधानाचा हृदय आणि आत्मा आहे? तर घटनात्मक उपायांचा अधिकार, तर अनुच्छेद 32मध्ये आहे. तर मित्रांनो, असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये की संविधानाचा हृदय आणि आत्मा हे कोणत्या अनुच्छेदास म्हटले जाते? तर अनुच्छेद 32ला म्हटलं जातं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही याचा अंतिम निर्णय संसदेत कोण घेतात? तर लोकसभेचे सभापती घेतात. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात अस्पृश्यता निर्मूलनाचा उल्लेख आहे? तर अनुच्छेद 17मध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी झाली आणि संविधानातील पहिली दुरुस्ती कधी झाली आहे? तर 1951ला झाली आहे, लक्षात ठेवा. लोकसभेच्या 245 सदस्यांपैकी राष्ट्रपतीकडून किती सदस्य नामनिर्देशित केले जातात? तर 12 सदस्य केले जातात. चला पुढचा प्रश्न पहा. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याच्या लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे? तर बिहार राज्याची आहे लोकसंख्येची घनता सर्वात जास्त 2011नुसार. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे होते आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. नेक्स्ट क्वेश्चन, मिश्र अर्थव्यवस्था हा शब्द काय दर्शवतो? तर याचा अर्थ होतो खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे कोण म्हणाले? तर हे उद्गार आहेत बाळ गंगाधर टिळक यांचे. भारतातील सर्वात लांब सिंचन कालवा कोणता आहे? तर इंदिरा गांधी कालवा हा आहे आपल्या भारतातील सर्वात लांब सिंचन कालवा. संविधान सभेने भारताचे संविधान कधी स्वीकारले? तर याचा स्वीकार झालेला आहे 26 नोव्हेंबर 1949ला. चला पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम जीवन आणि वैयक्तिक विषयांशी संबंधित व स्वातंत्र्याच्या सुरक्षिततेची हमी देते? तर याच्याशी संबंधित कलम आहे कलम 21.
भारतीय राज्यघटनेत किती अनुसूची आहेत? तर 12 अनुसूची आहेत आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये. चला पुढचा प्रश्न पहा. भारताचे राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी घोषित करू शकतात? तर कलम 360 नुसार ते आर्थिक आणीबाणी घोषित करू शकतात. गांधीजी कुणाला आपले राजकीय गुरु मानत होते? तर गांधीजींचे राजकीय गुरु होते गोपाळकृष्ण गोखले. हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर हिराकूड धरण हे आहे महानदीवर. भारतातील सर्वात मोठे कृत्रिम सरोवर कोणते आहे? तर वल्लभ पंत सागर हे सरोवर आहे, ते आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तेल आणि नैसर्गिक वायू कमिशनचे मुख्यालय कोठे आहे? तर देहरादूनला आहे. तेल आणि नैसर्गिक वायू कमिशनचे मुख्यालय आहे देहरादून. भारतीय कृषी का इतिहास पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर MS Randhawa आहेत. नकाशाच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर कार्टोग्राफी म्हटलं जातं. नकाशाच्या अभ्यासाला कार्टोग्राफी म्हणतात. मानवी शरीरातील pH फॅक्टरला कोण नियंत्रित करतो? तर किडनी नियंत्रित करतो. मानवी शरीरातील pH फॅक्टरला किडनी नियंत्रित करतो. पुढचा प्रश्न आहे, असहकार आंदोलनाला अनुमोदन काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात करण्यात आले? तर 1920चे नागपूर अधिवेशन. पुढचा प्रश्न, सावलीमध्ये वाढणाऱ्या झाडांना काय म्हणतात? तर सिओफाईट्स असं म्हटलं जातं. मानवी शरीरामध्ये रक्तामध्ये ऑक्सिजन नेण्याचे काम कोण करते? तर ॲरिथ्रोसाइट्स करतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हिंदूचे पवित्र स्थळ सबरीमाला मंदिर कोठे स्थित आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे सबरीमाला मंदिर. आझाद बचपन की ओर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कैलास सत्यार्थी आहेत. सायमन कमिशन भारतात केव्हा आले? तर सायमन कमिशन आपल्या भारतात 1927ला आले. नेक्स्ट क्वेश्चन, नीरज चोपडा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर भालाफेक या खेळाशी. स्टेनलेस स्टीलचा आविष्कार कोणी लावला आहे? तर हरी ब्रेली यांनी लावला. भारतीय संविधानामध्ये नीतिनिर्देशक तत्त्वे कोणत्या देशातून घेण्यात आली? तर आयर्लंड या देशातून घेण्यात आली आहेत. भारत देशामध्ये पंतप्रधान बनण्यासाठी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? तर 25 वर्ष असावे लागतात पंतप्रधान होण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधुनिक आवर्त सारणीचा उद्गाता कुणाला म्हणतात? तर हेनरी मोस्ले यांना म्हटलं जातं. बुलेट प्रूफ जॅकेट बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर पॉलिकार्बोनेटचा उपयोग केला जातो.
भारतामध्ये सिव्हिल सेवा सुरू करण्यासाठी कोणाचा वाटा आहे? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांचा वाटा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र कुठे स्थित आहे? तर त्रिवेंद्रम या ठिकाणी स्थित आहे विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र. नेक्स्ट क्वेश्चन, अंतरिक्ष यात्री कल्पना चावला यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला आहे? तर त्यांचा जन्म कर्नाल, हरियाणा राज्यामध्ये झाला. Next question, air force flying college कुठे स्थित आहे? तर जोधपूरला स्थित आहे. एअरफोर्स फ्लाइंग कॉलेज आहे जोधपूरला. ब्लिचिंग पावडरचे रासायनिक नाव काय आहे? तर कॅल्शियम हायपोक्लोराईड हे आहे ब्लिचिंग पावडरचे रासायनिक नाव. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कुठून झाली? तर मुंबईवरून. पुढचा प्रश्न आहे, देशबंधू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर चित्तरंजन दास यांचे हे टोपण नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील सर्वात जास्त खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर चिल्का सरोवर आहे, जे की ओडिसा राज्यामध्ये आहे. भारतीय संविधान केव्हा स्वीकारण्यात आले? तर 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आहे. साथिया लोककला शैली कोणत्या राज्याची आहे? तर गुजरात राज्य. डिप्थेरिया रोग मानवी शरीरातील कोणत्या अंगाशी संबंधित आहे? तर गळ्याशी संबंधित आहे हा रोग डिप्थेरिया. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था मुख्यालय कुठे आहे? तर हे आहे पणजीला. नेक्स्ट क्वेश्चन, वातावरणामध्ये नायट्रोजन वायूचे प्रमाण किती आहे? तर 78.08% आहे. रायनोस्कोपचा वापर कशासाठी केला जातो? तर नाक तपासणीसाठी केला जातो. रायनोस्कोपचा वापर नाक तपासणीसाठी करतात. मानवी शरीरामध्ये रक्ताचे शुद्धीकरण कोण करते? तर किडनी करते. आपल्या शरीरामध्ये रक्ताचे शुद्धीकरण किडनी करते. पुढचा प्रश्न, गांधी सागर, जवाहर सागर आणि राणा प्रताप सागर हे बांध कोणत्या नदीवरती आहेत? तर चंबळ नदीवरती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर 1828ला राजा राममोहन राय यांनी केली आहे. भारतीय समाजसेवक याची स्थापना कधी झाली? तर 1905ला झाली आहे आणि याची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेटन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे बेटन कप. सरदार सरोवर परियोजना कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर. नेक्स्ट क्वेश्चन, कर्णम मल्लेश्वरी यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर यांचा संबंध भारोत्तोलन या खेळाशी आहे.
बंबईचे नामकरण मुंबई केव्हा करण्यात आले? तर 1995ला करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, हायड्रोक्लोरिक ब्रेक कोणत्या सिद्धांतानुसार कार्य करतो? तर मित्रांनो, हायड्रोक्लोरिक ब्रेक हे पास्कल सिद्धांत यानुसार कार्य करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंदिरा गांधी यांच्या हत्येप्रकरणी कोणता आयोग नेमला होता? तर ठक्कर आयोग नेमण्यात आला होता. इंदिरा गांधी यांच्या हत्येप्रकरणी ठक्कर आयोग नेमण्यात आला. दुधात असणाऱ्या साखरेला काय म्हणतात? तर लॅक्टोन म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, किनन स्टेडियम भारताच्या कोणत्या शहरात आहे? तर जमशेदपूर या शहरामध्ये आहे Keenan stadium. Next question, fuse तार कोणत्या दोन धातूंचे मिश्रण आहे? फ्यूज तार तर सीसा आणि टीन या धातूंचे मिश्रण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, काळा पगोडा कोणत्या मंदिराला म्हटले जाते? तर कोणार्क सूर्य मंदिर या मंदिराला काळा पगोडा असं म्हटलं जातं. दिल्ली ते लाहोर बस सेवा कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर सदाए सरहद या नावाने प्रसिद्ध आहे दिल्ली ते लाहोर बस. भूदान चळवळीचे सर्वेसर्वा म्हणून कोणाला संबोधले जाते? तर आचार्य विनोबा भावे यांना संबोधले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, रात्री आकाशात कोणता ग्रह लाल रंगाचा दिसतो? तर मंगळ ग्रह दिसतो. 1993 मुंबई दंगल प्रकरणात कोणती कमिटी स्थापन केली होती? तर कृष्ण कमिटी स्थापन करण्यात आली. 1993च्या मुंबई दंगल प्रकरणामध्ये कृष्ण कमिटी स्थापन करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, एक बॅरल म्हणजे किती लिटर? तर 159 लिटर. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम याचे मुख्यालय कुठे आहे? तर नैरोबी, केनियाला आहे. चंदीगड स्थित रॉक गार्डनचे निर्माण कोणी केले आहे? तर नेकचंद यांनी केले. नेक्स्ट क्वेश्चन, जय जगत हा नारा कोणी दिला आहे? तर विनोबा भावे यांनी हा नारा दिला, जय जगत. गोवा राज्य केव्हा स्वतंत्र झाले? तर 1961ला स्वतंत्र झाले गोवा राज्य. पुढचा प्रश्न आहे आपला, विजयवाडा शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर कृष्णा नदी. देवदास या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर शरदचंद्र चॅटर्जी हे आहेत देवदास या कादंबरीचे लेखक. कोणत्या राज्यात सर्वात जास्त सुती कापड गिरण्यांची संख्या आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. ड्युरंड कपचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर फुटबॉल या खेळाशी आहे. ड्युरंड कपचा संबंध फुटबॉल या खेळाशी आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग कोणाच्या अंतर्गत काम करते? तर केंद्रीय गृह मंत्रालय याच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न आहे, कर्नल वायली हत्या प्रकरणी कुणाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली? तर मदनलाल धिंगरा यांना शिक्षा देण्यात आली होती मृत्यूदंडाची.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे सुकरात कुणाला म्हटले जाते? तर महादेव गोविंद रानडे यांना म्हटलं जातं आपल्या महाराष्ट्राचे सुकरात म्हणून. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.